कोण नाराज आहे, कोण नाराज झाल्यानंतर दोन दोन दिवस गायब होतंय, याच्यावर कशाला आपण चर्चा करायला पाहिजे, कशाला डोकं फोडायचं. आज जी महाराष्ट्रातली जनता नाराज आहे याच्याबद्दल कुणीच बोलत नाही. आणि आमची भूमिका हीच आहे की आपल्याला लोकांचं मत काय, लोकांना अडचणी काय, ह्या कुठेतरी समजून घ्यायचं. जे सत्तेसाठी सरकारमध्ये गेलेले आहेत ते कधीही नाराज राहणार नाही असं होणार नाही, ते नाराज राहणारच. कारण का व्यक्तिगत एकाला कितीही दिलं तरी त्याला कमीच वाटतं. आज व्यक्तिगत हितापेक्षा लोकांचं हित हे जास्त महत्त्वाचं आहे. आज जर तुम्ही बघितलं, दुष्काळाचं वातावरण 10-12 जिल्ह्यांमध्ये आहे. ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस गेल्या महिन्यात झाला, आज तिथं पाऊस नाही, पाणी प्यायला सुद्धा नाही अशी परिस्थिती आहे. आणि जे कुठलं वर्षापूर्वी जे अनुदान जाहीर झालं होतं सातत्याने पावसाचं, आता वर्षानंतर मिळालं, त्याच्यामध्ये सुद्धा गडबड झालेली कुठेतरी आपल्या सर्वांना बघायला मिळते. आज वसुली युवकांकडनं करून घेतली जाते. 1500 कोटी रुपये हे युवकांकडनं फी माध्यमातून गोळा केले जाणार. आणि बदला कसा घेतला जातो, तर इथला एखादा उमेदवार असेल तर विदर्भाचं एखादं सेंटर दिलं जातं, विदर्भाचं उमेदवार असेल पश्चिम महाराष्ट्रातलं सेंटर दिलं जातं. आणि मग ज्या कंपनीला 1000 रुपये दिले जातात त्याच्या कॉल सेंटरवर जेव्हा आपण फोन करतो तेव्हा फोन घ्यायला सुद्धा लोक नसतात. आणि मग पैसे कशासाठी आपण देतो? एक तर पैसे कमी झालेच पाहिजे आणि ते होत नाही तोपर्यंत आम्ही लढतच राहू. पण अशा पद्धतीने हे जे काय विषय आहेत ह्याच्यावर कुणीच बोलत नाही. पण आपण काय बोलतो, हे नाराज आहेत, ते आमदार नाराज आहेत, 10 आमदार नाराज आहेत, तुम्हाला माहिती आहे का शिंदे गटाचे. आणि एक तुम्हाला सांगतो, 15 आमदार जे आज शिंदे गटाकडे आहेत ते येत्या काळामध्ये हे उद्धव ठाकरे साहेबांकडे जाण्याचा प्रयत्न करतील. चर्चा सुरू आहे, पण फक्त उद्धव ठाकरे साहेब त्या लोकांना घेतील का नाही घेतील हे सुद्धा कुठेतरी आपल्याला बघावं लागेल.